हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण दुसरा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आपण आधीच वाचायला सुरू केली आहे. पुढे वाचणं सुरू ठेवण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ते माझ्याबद्दल जाणत नाहीत. कोण ते माझ्याबद्दल जाणत नाहीत? देवता आणि ऋषीगण, कारण मी त्यांचे मूळ आहे. त्यांच्या प्रकट होण्याचे कारण उत्पत्ती मी आहे. मीच त्यांना बुद्धी देतो, मीच त्यांना अन्य गुण सुद्धा देतो, जेणेकरून ते माझी आराधना करतील आणि मग मी त्यांच्या आराधनेने भक्तीने संतुष्ट होईन आणि मग मी त्यांना देवता किंवा ऋषी बनवतो. आणि त्या अनुरूप म्हणजे जे काही पद मी त्यांना दिलं आहे, ऋषींचं दिलंय, देवतेचं दिलंय, त्या अनुरूप मी त्यांना तशी शक्ती देतो, पद देतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की जे भक्त भक्ती पूर्ण करण्या भक्ती पूर्ण करण्यामध्ये सफल झालेले नाहीयेत, तर त्या भक्तांना भगवंत देवता बनवतात. तर काय कळलं आपल्याला? जो व्यक्ती या पृथ्वीवर भक्ती करतो आहे मात्र काय आहे, तो भक्ती पूर्ण करण्यात सफल झालेला नाहीये, तर मग त्याला भगवंत देवता बनवतात स्वर्गातल्या. तर देवता बनलेला हा जो भक्त आहे त्याला स्मरण नाहीये की तो देवता तिथे का बनला ते. तर हा रेफरन्स आपण सहाव्या अध्यायात भगवद्गीतेच्या वाचला होता. तर आपण सगळेच काढूया सहा पॉईंट एकेचाळीस हा श्लोक. सहा पॉईंट एकेचाळीसच्या आधी जर आपण बघितलं तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला होता अडतीस आणि एकोणचाळीस या श्लोकामध्ये की हे महाबाहो अर्जुन, हे महाबाहो कृष्ण, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विच्छिन्न ढगाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना? आणि एकोणचाळीस मध्ये अर्जुन म्हटला होता, हे कृष्ण, माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करीत आहे. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. तर अर्जुनाला प्रश्न होता की जो आपला जी योग साधना आहे ती पूर्ण करू शकला नाहीये, तर त्याचं काय होतं? तर त्याला उत्तर देताना भगवंत आहेत ते सहा पॉईंट एकेचाळीस मध्ये उत्तर देताना म्हणत आहेत, योगभ्रष्ट योगी पुण्यात्मांच्या लोकांमध्ये अनेक अनेक वर्षे सुख उपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबांमध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. तर इथे जे आपण वाचतोय ना की योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्यांच्या लोकांमध्ये, तर पुण्यात्मांचा लोक, ग्रहलोक कोणता आहे? स्वर्गलोक आहे. तर जे आपली ही भक्ती आहे ती पूर्ण करू शकत नाहीयेत, तर त्यांना बऱ्याच काळासाठी या स्वर्गलोकात पाठवून दिलं जातं. पण तो जो देवता बनतो आहे त्या भक्ताला समजतच नाहीये की मी इथे देवता बनलो आहे, कसा बनलो आहे ते त्याला काही माहिती नाही. हा असा देवता बनलेला जो जीव आहे त्याला भगवंतांकडूनच कार्य करायला शक्ती मिळत असते. आणि आपल्याबद्दलही आपण जर जाणलं तर आपण हे काही बघू शकतोय, काही बोलू शकतो आहे, समजू शकतो आहे. तर सगळी ही जी कार्य करण्याची शक्ती आहे ती आपल्याला सुद्धा भगवंतांकडून येते. पण भक्तीत येण्याच्या आधी आपल्याला हे काही ज्ञान नव्हतं, पण भक्ती करायला लागलो आहोत, भक्तांकडून भगवंतांची ही आपल्या प्रतीची मदत आहे ती आपण जाणून घ्यायला लागलो आहे, समजायला लागलाय. आणि म्हणून आपण जाणतो की आपल्याला सगळं काही भगवंतच पुरवत आहेत, पुरवतात. हे शरीर आपण आपल्याला भगवंतांनी दिलं आहे, सगळं काही भगवंत देतात, शक्ती देतात, बुद्धी देतात. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, श्रुतीमध्ये सांगितलं आहे, को अद्धा वेद क इह प्रावोचत कुत अजाता कुत इथम कुत इयम विसृतिः विसृष्टिः अर्वाग देवा अस्य विसर्जनाय अथा को वेद अतम आबभूव. अर्थात असा कोण आहे जो स्पष्ट रूपात जाणतो आणि जो या जगामध्ये ही घोषणा करू शकेल की हे ब्रह्मांड कुणामधून आलं आहे आणि ही सृष्टी कोणामधून आली आहे, कोणी प्रकट केली आहे. देवतागण तर सृष्टी निर्मितीनंतर येतात, प्रकट होतात, म्हणून कोण जाणतं की हे जगत कुठून आलं आहे. ऋग्वेद दहा पॉइंट एकशे एकोणतीस पॉइंट सहा. तर ऋग्वेदातल्या या श्लोकामध्ये म्हटलं आहे की असं कोण बरं आहे जो स्पष्ट रूपात जाणतो आहे आणि तो या जगामध्ये घोषित करू शकेल काय की हे ब्रह्मांड कुणाकडून कुणामधून आलंय हे घोषित करू शकेल, ही सृष्टी कोणामधून आली आहे हे घोषित करू शकेल, कुणी हे ब्रह्मांड सृष्टी प्रकट केली आहे हे सांगू शकेल. देवतागण आहेत ते तर सृष्टीच्या निर्मितीनंतर येतात, प्रकट होतात, आणि म्हणून कोण जाणतं की हे जगत कुठून आलं आहे.
तर अशा प्रकारे हे समजावून सांगितलेलं आहे हा आधार देऊन की भगवंत म्हणत आहेत की म्हणून देवता आणि ऋषीगण मला जाणू शकत नाही की कारण त्यांच्या आधीच मी उपस्थित होतो, माझा उगम ते जाणत नाहीत. तर वैष्णवाचार्य समजवतात की ही जी आपण आत्ताच ऋग्वेदमध्ये वाचलं तर त्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला भगवद्गीता श्रीमद भागवतम मध्ये मिळतं. तर आपण जर भगव भगवंतांचे जे भक्त आहेत त्यांच्याकडून भगवंतांविषयीचं हे ज्ञान घेतलंच नाही, कधी ऐकलंच नाही, तर आपल्याला सुद्धा या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत. तर एक वैष्णवाचार्य प्रवचनात समजवत होते की आपण जन्माला येतो, मोठे होतो, पण कधीच असा प्रश्न विचारत नाही की मला हे डोळे का दिले आहेत, कुणी दिले आहेत, ही सगळी इंद्रिय मला कुणी दिलीत, का दिलीत. आपण जाणतो की अनेक सारे शास्त्रज्ञ आहेत, ते एकत्र येऊन सुद्धा हा डोळा अवयव आहे तो बनवू शकत नाहीत, म्हणजे डोळ्याप्रमाणे कार्य करणारा अवयव ते बनवू शकत नाहीत. आणि म्हणून जाणलं पाहिजे की ही सगळी आपल्याला इंद्रिय मिळाली आहेत, ती इंद्रिय बनवणारा, ही इंद्रिय देणारा हा नक्कीच प्रचंड बुद्धिवान असला पाहिजे. तर वैष्णवाचार्य समजवतायत की जीव आपलं जे आपलं जे जीवन आपण जगतो आहोत त्याचं उद्दिष्ट आहे ते आपण स्वतःहून जाणू शकत नाहीत, आणि यासाठी हे सगळे वैदिक शास्त्र आहे, भक्तांचं मार्गदर्शन आहे, ते आवश्यक आहे. आणि एक म्हणजे आपली चेष्टा करताना ते वैष्णवाचार्य गमतीत म्हणतात की आम आपण सगळे खूप विसराळू सुद्धा आहोत आणि म्हणून आपण पुन्हा पुन्हा श्रवण केलं पाहिजे. श्रील प्रभुपादांची अनेक सारी तुम्ही प्रवचनं ऐकाल तर नेहमी संदर्भ आत्मा आणि शरीराचा देताना श्रील प्रभुपाद सांगायचे, I am not this body, I am soul. तर आपण हे शरीर नाही आहोत, आपण आत्मा आहोत. ते एकदा विचारलं होतं प्रभुपादांना की तुम्ही हे पुन्हा पुन्हा का सांगता, तर श्रील प्रभुपाद म्हटले होते, अनेक जन्मामध्ये आपण हे शरीर म्हणजेच मी आहे असा विचार करतच जगलो आहोत, मात्र आता आपल्याला आध्यात्मिक ज्ञान झालं आहे, त्यामुळे आपण पुन्हा पुन्हा स्वतःला स्मरण करून द्यावं की मी हे भौतिक शरीर नाहीये, मी आध्यात्मिक आहे, मी भगवंतांचा अंश आहे, मी आत्मा आहे, मी भगवंतांचा दास आहे. <clears throat> शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते श्री ईशोपनिषद मधला चौथा श्लोक देतात, न एतद देवा आपनुवनम पूर्वम अर्षत. तर त्यात म्हटलं आहे की देवता भगवंतांना जाणू शकत नाहीत, भगवंत त्या देवतांच्याही आधी आहेत.
देवता नंतर आल्या आहेत आणि भगवंत आहेत ते भौतिक इंद्रियांनी जाणण्याच्या पलीकडचे आहेत. तर अशा प्रकारे भगवंतांना हे कोणी जाणू शकत नाही आहेत, हे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीते गीताभूषण भूषण टीकेमध्ये लिहिलेलं आहे. आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.